जजेस हा आधुनिक आहे, स्वामी समर्थ आशा चव्हाण यांचा. हा.
मोरया.
शाबास.
नमस्कार, नमस्कार प्रेक्षकांनो, आज तुमच्यासाठी आम्ही एक वेगळीच कहाणी घेऊन आलो आहे. लग्न म्हटलं की बऱ्याच गोष्टी डोळ्यासमोर येतात, नवीन नातेसंबंध जोडले जातात. असंच एक कुटुंब एकत्र येत आहे आणि त्या कुटुंबातील गमती जमती आपल्याला बघायला मिळणार आहे. यात एक मॉडर्न सून कशी आपल्या सासूला टोमणे मारते आणि ती सासू कशी आपल्या सुनेला सुधरवते ते आपण या बघणार आहोत. चला तर मग बघूया हा गमतीशीर प्रयोग.
मेहंदी रंगली ग, गौर पुजली ग, शुभ मुहूर्ताची सनई वाजली ग. हिरव्या चुड्यात भरजरी शालूत, गोड गोजिरी नवरी सजली ग. मुहूर्त वेळ आली, लगबग लगबग झाली, उरात का ग थरथराणी, गाली चढली लाली. उरात का ग थरथराणी, गाली चढली लाली.
सजली नटली लाजली, लेक लाडकी चालली.
बँड बाजा वरात घोडा घेऊन या नवरोजी, लगीन घटिका समीप आली, करा हो लगीन घाई. बँड बाजा वरात घोडा घेऊन या नवरोजी, लगीन घटिका समीप आली, करा हो लगीन घाई.
घोडा घेऊन या नवरोजी, लगीन घटिका समीप आली, करा हो लगीन घाई.
बस झालं आता, खूप दमले मी. 4 दिवस तर मी आराम करणार आहे.
आराम? अगं उद्या तर तुझी लग्नानंतरची पहिली मंगळागौर आहे. मी उद्या सगळ्या जणींना बोलवलंय.
आता मंगळागौर कुठे? परत ते तयार व्हायचं. शी बाबा.
अगं असं काय करतेस? श्रावण महिना आहे ना, मग तर मंगळागौर झालीच पाहिजे. बरं ते सगळं जाऊ दे, तुला मंगळागौर खेळता येते का?
मंगळागौर ना, ती दीपिकावाली येते की. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
अगं बाई माझे, दीपिकावाला पिंगा नव्हे. पिंगा कसा असतो तुला माहितीये का? दोन हात कमरेवर आणि पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
बापरे, एवढं? कंबर जाईल की माझी.
हा हा, तू तर जिमला जातेस ना?
हा, मग जिमला जाऊन तिकडे पिंगा नाही घालत.
अगं तसं नाही ग. आता कसं तुम्ही नवीन मुली जिमला जाता, तसं आमच्या वेळी कुठे बायकांना जिम होत्या? तेव्हा आमचं आयुष्य म्हणजे घरकाम करणं, पाणी घेऊन येणं, जेवण बनवणं. मग आता तुम्ही कसं फिटनेस बघता स्वतःचा, तसं त्या काळी आम्हाला काही फिटनेस म्हणून नव्हता. म्हणून आमचा मंगळागौरीच्या निमित्ताने व्यायाम व्हायचा आणि त्याचबरोबर मनाला मनोरंजन सुद्धा मिळायचं. समजलं आता?
हो हो सासूबाई, समजलं. आता काय, तुम्ही बोलताय तर मग करावंच लागेल. किती वाजता आहे तुमची मंगळागौर? आणि त्यावेळेला मी ट्रॅक पॅन्ट आणि टी शर्ट घालून तयार राहीन ना?
अगं ट्रॅक पॅन्ट आणि टी शर्ट कुठे? मंगळागौर कोणी कधी अशा कपड्यामध्ये करतं का?
अहो सासूबाई, मग आता तुम्हीच तर बोललात ना की हा पण एक एक्सरसाइजचा भाग आहे, तर मग ट्रॅक पॅन्ट आणि टी शर्ट हवीच ना.
अगं सुनबाई, मंगळागौर ही साडीमध्येच केली जाते. गौर म्हणजे पार्वतीचं रूप आणि मंगळागौरीच्या दिवशी पार्वतीचं पूजन होतं आणि तिचं पूजन करताना आपल्या संस्कृतीमध्ये साडी नेसतात.
अहो सासूबाई, साडीमध्ये मी हे करताना कशी दिसीन?
अगं कशी दिसशील म्हणजे? स्त्रीचं सौंदर्य हे साडी नेसल्यावरच खुलून येतं आणि स्त्री ही साडीमध्येच सुंदर दिसते.
बरं सासूबाई, ते सुद्धा करते.
जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाटी, हिरे मोती ज्योती. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी.
गवरी मंदी गवर बाई मंगळा गवर. गवरी मंदी गवर बाई मंगळा गवर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. आयानो या ग बायानो शेजारनी नो या गया. आयानो या ग बायानो शेजारनी नो या गया. फुलून आलंय अंगण बाई झिम्यान धरलंय रिंगण. फुलून आलंय अंगण बाई झिम्यान धरलंय रिंगण. चल ग माझ्या मैत्रिणी माहेर वाशिन गडणी. चल ग माझ्या मैत्रिणी माहेर वाशिन गडणी. कशान मन हे झालं ग बाई कावर बावर. कशान मन हे झालं ग बाई कावर बावर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.
राधा रुसली सुंदरी समजावी तो हरी की राधे चल ग मंदिरी.
राधा रुसली सुंदरी समजावी तो हरी की राधे चल ग मंदिरी.
नथ ठेविली तबकात कृष्ण लावितो हात माझ्या गळ्याची शपथ.
नथ ठेविली तबकात कृष्ण लावितो हात माझ्या गळ्याची शपथ.
राधे घाल ग नाकात.
राधा रुसली सुंदरी समजावी तो हरी की राधे चल ग मंदिरी.
बांगड्या ठेविल्या तबकात कृष्ण लावितो हात माझ्या गळ्याची शपथ.
बांगड्या ठेविल्या तबकात कृष्ण लावितो हात माझ्या गळ्याची शपथ.
घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे.
आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे.
आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे.
घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे.
घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे.
आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे.
आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे.
खेळू झिम्मा ग झिम्मा खेळू झिम्मा ग, खेळू झिम्मा ग झिम्मा खेळू झिम्मा ग.
खेळू झिम्मा ग झिम्मा खेळू झिम्मा ग, खेळू झिम्मा ग झिम्मा खेळू झिम्मा ग.
माझ्या झिम्म्याला झाली रात झाली रात, खेळ येऊ दे रंगात खेळ येऊ दे रंगात. माझ्या झिम्म्याला झाली रात झाली रात, खेळ येऊ दे रंगात खेळ येऊ दे रंगात.
खेळू झिम्मा ग झिम्मा खेळू झिम्मा ग, खेळू झिम्मा ग झिम्मा खेळू झिम्मा ग.
लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या,
लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या.
मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या.
मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या.
लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या,
लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या.
मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या.
मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या.
एक सुसू दोन सुसू,
एक सुसू दोन सुसू.
आपण दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई हिरव्या साड्या नेसू.
आपण दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई हिरव्या साड्या नेसू.
एक सुसू दोन सुसू,
एक सुसू दोन सुसू.
आपण दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई हिरव्या साड्या नेसू.
आपण दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई हिरव्या साड्या नेसू. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या लाट्या बाई लाट्या, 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 चंदनी लाट्या.
अगोटा पागोटा,
अगोटा पागोटा,
घालीन म्हणते शिंगोटा,
घालीन म्हणते शिंगोटा,
मथुरेच्या बागेत जाईन म्हणते,
मथुरेच्या बागेत जाईन म्हणते,
लाल लाल साडी नेशीन म्हणते,
लाल लाल साडी नेशीन म्हणते. अगोटा पागोटा, अगोटा पागोटा, अगोटा पागोटा, अगोटा पागोटा, अगोटा पागोटा, अगोटा पागोटा.
फुगडी फू बाई लुगडी फू, मी नाही तू बाई मी नाही तू. फुगडी फू लुगडी फू, मी नाही तू बाई मी नाही तू. फुगडी फू लुगडी फू, मी नाही तू बाई मी नाही तू. निसर फुगडी घोडा फुगडी, फुगडीचा धिंगाणा, फुगडीचा धिंगाणा ग बाई पिंग्याचा पिंगाणा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्याने मला बोलवलं, दिस घालवलं पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा. लेक लाडकी होती सासरी, आली माहेरी पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा. गोड सासर गोड माहेर गोड संसारी पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा. सासर माहेर म्हणते ग जशी दुधात साखर, चला ग मंगळा गौरी साया करूया जागर. चला ग मंगळा गौरी साया करूया जागर, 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 चला ग मंगळा गौरी साया करूया जागर.
काय हे, नुसती पायाला रांगोळी रांगोळी लागते. अख्खी घरभर रांगोळी पसरलीये. कशाला काढतात एवढी रांगोळी काय माहित.
हे देवा, काय सून दिलीस रे बाबा. पण जाऊ दे, माझ्या लाडाची आहे. अगं सूनबाई, जसं स्त्रीचं सौंदर्य साडी नेसल्यावरती खुलून येतं, तसंच घराला सुद्धा सौंदर्य असतं आणि ते रांगोळीने खुलून येतं. घर नुसतं आतूनच नाही तर बाहेरून सुद्धा सुंदर वाटलं पाहिजे आणि रांगोळी शुभकार्यावेळी काढण्यामागचं कारण हेच आहे.
हो सासूबाई, किती छान आहे ना आपली संस्कृती आणि मीही नेहमी जोपासत जाईन.
गुणाची ग माझी बायती. ये ये.
अरे बस बस, आता किती भांडाल?
आता तुम्ही दोघी नाचलात ना, आता माझी पाळी आहे नाचायची. आता बघाच मी कसा नाचतो ते.
आली ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी. आली ठुम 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 ठुमकत नार लचक लचक लचकत आली ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी.
वा, खूपच छान सादरीकरण.